येथील सर्व ग्रामस्थ शेतकरी खर तर निवेदन देण्यासाठी तहसीलला या ठिकाणी आलेले आहोत जशी डाव्या कालव्याची सावंत साहेब परिस्थिती होती तशीच उजव्या कालव्याची परिस्थिती त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसली दोन दिवस झाले सावंत साहेब मी त्या ठिकाणी जाऊन आले अक्षरशः त्या घरामध्ये पाणी पूर्ण शेतामध्ये पाणी आणि त्या वाडी वाडीचा म्हणजे वस्तीचा माणुषकर वस्तीचा जवळजवळ पस्तीस चा ते चाळीस कुटुंबांचा त्या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे अक्षरशः साहेब मुलांना तिथं शाळेत सुद्धा जाता येते अक्षरशः तिथं नागरिकांना पण इकडून तिकडं जाण्यासाठी तिथं रस्ता नाही खरंतर हाशी साहेबांनी विनं हाशी साहेबांनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी लोखंडी पोर देण्यात येईल नंतर चा, त्या ठिकाणी पाणी सोडण्याची परंतु त्या ठिकाणी लोखंडी पूलही झाला नाही अपूर्ण आमचा पाणी खाली नेण्यास विरोध नाही आहेत ते काम पूर्ण करावेत आणि आत्ता दोन तीन दिवसापूर्वी साहेबांशी बोलणं झालं की जो जेव्हा पाणी शेवटच्या टोकापर्यंत पोहचेल त्यावेळेस पाणी बंद करणार परंतु मला समजलं की एक महिना त्या ठिकाणी पाणी सुरू सुरू राहणार आहे तर आमची म्हणजे गोडी गुलामात विनंती आहे प्रशासनाला की आम्ही या ठिकाणी दोन दिवस निवेदन देणार आहे आणि दोन दिवस वाट बघणार आहोत दोन दिवसात पाणी दो जर त्या ठिकाणी बंद झालं नाही तर आम्ही पाणी खाली नेऊ नेऊनही घेऊ शकतो कारण जमिनी आमच्या सगळं आमचा हक्कही आमचा आणि आम्हालाच त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्रास आहे तर आम्हाला दोन दिवस या ठिकाणी थांबणार आहोत आम्ही तिसऱ्या दिवशी दोन दिवसात दो पाणी बंद झालं नाही तर तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही परवा त्या ठिकाणी चाक बंद करणार सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एवढ्या प्रशासनाला माझा आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने इशारा आहे धन्यवाद आज या ठिकाणी खूप आयत्या वेळी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहे तेव्हा हा मोर्चा आता या ठिकाणी लहान दिसतोय याच्यावर जर प्रशासन गेलं पाटबंधारे खात्याचे अधिकारी म्हणजे आपसे साहेब वगैरे ते त्या ठिकाणी आले होते आम्ही त्यांच्या कानावर सगळं घातलं त्यांना सहकार्य करण्याचं प्रयत्न केला परंतु ते सहकार्य करण्याच्या सुद्धा लायकीचे हे अधिकारी दिसत नाहीत कारण त्यांनी वाऱ्यावर लोकांना सोडलं आपापसात आप भांडा आणि मारामाऱ्या करा पाणी जे काही पाझरतं आहे ते पाझरणारं पाणी नदीला सोडण्याचं सौजन्य किंवा त्यासंबंधीची जबाबदारीसुद्धा घेतली नाही अशा प्रकारचे बेदरकार अधिकारी बेदरकार सरकारमुळं झालेले आहेत आणि हे बेदरकार सरकार हे नालायक सरकार मी शब्द कठोर वापरतो याचं कारण असं सा की साडेआठ टी एम सीचं धरण हे इतका इतिहास त्याचा मोठा आहे की मी जेलमधून आल्यानंतर ते माळादेवीचं धरण बदलवलं आणि वर सरकवलं तर अशा प्रकारचं ते धरण शहात्तर साली शंकरराव चव्हाणांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं होतं ते ते रद्द ती जागा रद्द केल्यानंतर तिथं मी आंदोलन केल्यानंतर ते बंद झाल्यानंतर पुन्हा त्याचं भूमिपूजन व्हायला नेवंड्याचं भूमिपूजन व्हायला त्र्याण्णव साल उजाडलं आणि त्र्याण्णव सालीसुद्धा जे पिंपळगाव जोगा हे आळेफाट्याच्या जो वरच्या बाजूचं असलेलं धरण आणि नेवंड धरण एकाच दिवशी यांचं भूमिपूजन शरद पवार साहेबांच्या हस्ते झालं परंतु ते धरण दहा पंधरा वर्षापूर्वी पूर्ण झालं आणि हे धरण मात्र साडेआठ टी एम सीचं धरण या महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये तीस ते एकतीस वर्ष लागावीत आणि त्याच्यामध्ये सुद्धा एवढा भ्रष्टाचार आणि एवढं वाईट काम झालेलं आहे की या सगळ्या धरणाचं मी कालच एक बाईट देऊन त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की या धरणाचं पूर्णपणे ऑडिट झालं पाहिजे स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि बांधकामाच्या खर्चाचंसुद्धा ऑडिट झालं पाहिजे अशा प्रकारचा बेजबाबदारपणा आणि प्रत्येक मंत्री तिकडं जाऊन क्रेडिट घेतोय की आम्ही ते आता पाणी तुम्हाला आणतो आम आम्ही ते पाणी आम क्रेडिट घ्यायला आमचं काही हरकत नाही तुम्ही केला असं सगळं म्हणा तुमचा कोणाचाही याच्यामध्ये कर्तृत्वाचा काढीचाही हिस्सा नाही खताळ पाटील त्या काळातले आणि दत्ता देशमुख या मोठ्या नेत्यांनी या धरणांचं सगळं काम त्या केलेलं आहे तरी पण हे साडेआठ टी एम सीचं इतकं छोटंसं धरण महाराष्ट्रासारख्या प्रगत ह्या राज्यामध्ये तीस ते एकतीस वर्ष लागावीत बेशरमपणाची शरम वाटायला पाहिजे या, या मंत्र्यांना की इथं आम्ही हे अमुक केलं आणि तमुक केलं असं सांगायची तेव्हा असे बेशर्मपणाचे मंत्र्यांपासून तर ह्या अधिकाऱ्यांपर्यंत त्यांना इशारा आम्हाला या या ठिकाणी द्यायचा आहे हे आंदोलन जर चिघळू द्यायचं नसेल तुम्हाला शांततापूर्ण मार्गाने आम्ही सहकार्य द्यायला तयार आहे आमच्या भागातून पाणी जाते आमच्या जमिनी गेलेल्या आहेत आमचं नुकसान झालेलं आहे परंतु आता पाणी तरी सुरक्षितपणे घेऊन जा त्या ठिकाणी या मध्ये एवढी डोक्यावर झाडं आहेत आणि त्या झाडांवरून कागद टाकले तर असा बेशरमपणा करण्याचं धाडस कुणी करील का खरं म्हणजे तो पाठ पहिल्यांदा कॅनल साफ करून आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कागद टाक प्लास्टिकचा कागद टाकायला पाहिजे होता परंतु तशा प्रकारचं काही न करता यांना एवढी घाई झालेली आहे की खालच्या लोकांना फक्त आम्ही पाण्याची जीभ दाखवली की आमच्या पदरामध्ये मतांचा धबधबा पडेल असल्या मतांच्या धबधब्यासाठी जो काही बेश्रमपणा आणि लोकांचं नुकसान करण्याचं धाडस तुम्ही करताय तर त्या नुकसानीचा अकोले तालुका एकदा जर उठला तर नुकसान करणाऱ्यांचं किती नुकसान करू शकतो हे सुद्धा आम्ही दाखवून देण्याची पात्रता आमच्यामध्ये आहे तुम्हाला आम्ही हे दाखवून देऊ की तुमचा बेशरमपणा हा सगळा सगळ्या ज्या ज्या त्या त्या याच्यामध्ये जे जे मंत्री झालेत त्या त्या, त्या, त्या मंत्र्यांनी किती किती पैसे खाल्लेत हे सगळे तुमच्या टिंबटिंब मधून वसूल करण्याचा काम सुद्धा आम्ही तेव्हा मित्रांनो ह्या सगळ्या प्रशासनानं सुद्धा मला असं वाटतं की कालपासून ते हापसे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांनी खरं म्हणजे त्यांना मी सांगितलं होतं तुम्हाला आम्ही सहकार्य करतो तुम्ही जर ठरवलेला एखादा प्लॅन ठरवा कुठून पाणी न्यायचं ते प्लॅन ठरवा आणि तो प्लॅन ठरवल्यानंतर सर्वमान्य लोकांना झाल्यानंतर जर कुणी आडवा आला तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा आम्ही त्याच्यामध्ये आडवा येणार नाही अशा प्रकारचं अभय त्यांना दिला असताना सुद्धा ते इकडे फिरकलेसुद्धा नाही आणि म्हणून आता आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो आहे ते तातडीनं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इशारा देण्यासाठी आलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या आमच्या म्हणण्याची दखल घेतली नाही तर हे आंदोलन तुम्हाला जर आमची परीक्षाच बघायची असेल किती मोठं होऊ शकतं अकोल्याचं आंदोलन तर हे मोठं होण्याची वाट जर तुम्हाला बघायची असेल तर ते सुद्धा आम्ही दाखवून द्यायला तयार आहोत तेव्हा तहसीलदार साहेब आज कुठं गेले असतील तर त्यांना सुद्धा जरा सांगा वॉर्निंग देऊन कोण आता बदललंय त्या जागेवर कोण आलंय मोरे साहेब तर ते कॅनालचं कोण आहे का ते आहेत हा त्यांनी बिचारे एवढी वरिष्ठ नाही त्यामुळे त्यांनी आमच्या म्हणणं ऐकण्याचं सौजन्य दाखवलं वगैरे ते उभं राहून काहीतरी काम करत होते परंतु ह्या वरिष्ठांनी हे निर्णय घ्यायला पाहिजेत वरिष्ठांनी डिसिजन घ्यायला पाहिजेत त्यांना सांगितलं पोलीस डिपार्टमेंटचे सुद्धा ज्या वेळेला आय जी जर असेल राज्याचा आय जी ज्या पद्धतीचे निर्णय घेऊ शकतो एखादी दंगल आटोक्यात आणायची असो किंवा हे असं होतं ते त्या दर्जाची अपेक्षा इथल्या पी आयकडून करता येणार नाही आणि म्हणून कठोर निर्णय घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे या यांच्यामध्ये हिंमत नसेल तर सुप्रिंटेंडिंग इंजिनियरच्या याच्यावर त्यांनी कानावर घातलं पाहिजे की लोक आता आम्हाला ऐकत नाहीत आणि मग आता आम्हाला निर्णय घेण्याच्यासाठी तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करा आणि कठोर निर्णय घेण्याचं मार्गदर्शन करा असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं पण त्यांनी कॉन्टॅक्टसुद्धा केलं नाही माझ्याशी सुद्धा आपशे साहेबांनी कॉन्टॅक्ट केलं नाही त्यांचं पण कौतुक केलं त्याचं कारण असं की एका ठिकाणी हा कॅनल फुटायला लागला होता आपला कंडक्टर आहे का इथे जर ते फुटलं असतं तर त्या ठिकाणी पाच पन्नास एकर जमीन अशी धुवून दिली असती वाहून अशा प्रकारचं संकट त्यांनी टाळलं परंतु ते टाळलं असताना तुम्ही आम्ही जे काय म्हणतोय हे शेतकऱ्यांच्या आज जर समजा एका आठवड्यामध्ये इतकं मोठ्या प्रमाणात पाणी त्या कॅनलमधून बाहेर निघाले तर तुम्ही दीड महिना पाणी ठेवणार आहात या दीड महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाटोळ होऊन जाईल आणि अशा प्रकारचं वाटो होऊन जाईपर्यंत उघड्या डोळ्याने आम्ही शेतकऱ्यांचं नुकसान पाहणं हे अकोले तालुक्यानं कधी के केलेलं नाही अकोले तालुका इतका शंड नाही आणि म्हणून अकोले तालुक्याचं पाणी बघायचं तुमच्या डोक्यात असेल आणि तोपर्यंत दुर्लक्ष करायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये परवा त्या ठिकाणी आमच्यावर गोळ्या घातल्या तरी चालते पण परवाच्या दिवशी आम्ही धरणाचं पाणी बंद केल्याशिवाय राहणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये परवाच्या दिवशी तुमच्या धरणातलं पाणी बाहेर येणार नाही पण तुम्ही तत्पूर्वी जर ते पाणी नदीला पाजरणारं पाणी सोडण्याची व्यवस्था कणखरपणे करण्याचा निर्णय करणार असाल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही म्हणणार नाही की तुम्ही व्यवस्था केल्यानंतर सुद्धा आम्ही पाणी बंद करतो पण ते जर करणार नसाल तर परवाच्या दिवशी धरणातून एक थेंब पाणी येणार नाही याच तुम्ही निश्चितपणे गाठ बांधून ठेवा असा प्रकारचा इशारा मी पाठबांधारे खात त्याचे जे कोणी मंत्री संत्री असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा आमचा हा निरोप आणि जर तो केलं नाही तर आमच्या हातामध्ये इथं काय करायचं ते आम्ही त्यांना भेंडीत बसणार नाही मंत्र्याला आम्ही चोंबाळायला जाणार नाही मुंबईला किंवा त्यांना मी फोन बिन करणार नाही हे काम तुमच्या प्रशासनाचं आहे की अशा अशा प्रकारचं लोकांची तक्रार आहे आम्हाला आता निश्चितपणाने डिसिजन घेण्याचं आवश्यकता आहे तर तो डिसिजन या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथल्या जर घेता येत नसेल तर सुपरिटेंडिंग इंजिनियरला त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांना बोलवा त्यांना हे करा माझं तर मत आहे की ए सी सुप्रिटेंडिंग इंजिनिअरिंग इंजिनिअर साहेबांना यांची जर हिंमत नसेल तर सुप्रिटेंडिंग इंजिनिअर साहेबांना आजच्या आज तिथं जागेवर बोलवा आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करतो सकारात्मक चर्चा करतो तुम्हाला मार्ग दाखवण्याचे सुद्धा काही हे करतो परंतु अशी जर समजा शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्यापासून सर्व प्रश्नांची चर्चा शेतकऱ्यांबरोबर जर करणार नसाल तर तुमचं धरणाचं पाणी एक थेंबसुद्धा बाहेर जाणार नाही जोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या दोन्ही बाजूच्या जे धरणाच्या ज्या स आहेत या कॅनालमध्ये जिथं जिथं पाणी पाजरण्याचा अनुभव आला आहे त्या दोन्ही बाजूचं जेवढं क्षेत्र तुम्ही आस्तरीकरण किंवा ते काँक्रिटीकरण करण्याचं घेतलेलं आहे तेवढ्या लांबीचं काँक्रिटीकरण झाल्याशिवाय पाण्या निळवंडे धरणाच्या धरणामधून पाण्याचा थेंबसुद्धा दोन्ही कॅनॉलमधून आम्ही जाऊ देणार नाही अशा प्रकारचा इशारा देतो त्याची दखल तहसीलदार तुम्ही आता नायब तहसीलदार असले तरी तहसीलदार आल्यानंतर त्यांना याची तीव्रता सांगा आणि त्या तीव्रतेनुसार जर ते करणार नसतील तर हे आंदोलन चिघळेल आणि ते चिघळू द्यायचं नसेल तर तुम्ही याच्यावर काहीतरी वरिष्ठ इरिगेशन खात्याच्या सुद्धा वरिष्ठांना तुम्ही जोरदारपणे इशारा द्या अशा प्रकारची मी तुम्हाला सगळ्यांना आमची प्रातिनिधिक स्वरूपाचं म्हणणं मानतो आणि थांबतो धन्यवाद आज या ठिकाणी आमच्या रुंबोडी आणि रुंबोडी परसर तरी सर्व शेतकरी येळवंडे धरणाच्या उजव्या पाण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत मी पण अगोदर पाटबंधार विभागाला पाट निवेदन दिलं होतं की अपूर्ण कॅनलचं काम असताना तुम्ही पाणी सोडायची घाई का केली म्हणून मी कायम कायम त्यांच्याशी विचारणा केली होती पण राजकर्ते एवढे बेफिकीर झालेत सत्तेसाठी तुम्ही आज काही पण करण्याची तयारी आज ठेवू राहिलेत पुढे विलक्षण पाहता तुम्ही पाणी सोडण्यासाठी फार मोठी घाई केली पूर्ण केंद्राचं काम अपूर्ण होतं आम्ही सतरा वेळेस विनंती केल्या आणि आज तुम्ही बावीस तारखेला पाणी सोडलंय आमच्या शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि आमच्या लहान लहान मुलांची शाळा सुद्धा त्या ठिकाणी बंद झालेल्या आहेत एवढा सुद्धा विचार आज हे शासन करत नाहीये विभाग करत नाहीये खरंच यासाठी आम्ही एक एक चांगल्या वातावरणामध्ये वा आम्ही त्यांना सांगण्यासाठी आलोय की बाबांनो हे पाणी बंद करा पाणी नेण्यासाठी आमचा विरोध नाही परंतु हे टेस्टिंगसाठी पाणी आहे हे पाणी ज्या क्षणी तुमच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचेल त्या क्षणी ते बंद करा आणि अपूर्ण असलेले काम तातडीने पूर्ण करा आमची कुठलीही हरकत नाहीये आणि आम्ही आता दोन दिवस आज आणि उद्या बरोबर पर ना साहेब आज आणि उद्या आम्ही हे दोन दिवस वाट बघतोय जर आमच्या असणाऱ्या जे निवेदन देतो तिथे झालं नाही तर आम्ही स्वतः निळवंडे धरणावर जाऊन ते चाच बंद करणार आहोत हा एक गुढीमध्ये सांगण्याचा सा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय तेव्हा माझी प्रश्नाला विनंती आहे की अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करा या मुलाबाळांचं शिक्षण आज मोठत आमच्या वाडीमध्ये जाण्या येण्यासाठी एक रस्ता नाहीये ते रस्त्याची फार मोठी हालत झालेली आहे आणि ते एक खरोखर गुढीमध्ये सांगण्यासाठी आम्हाला राहू राहू संघर्ष करायला लावू नका ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आधी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बसत्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस